नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेने जवळपास 5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेने TRPचे सर्व रेकॉर्डही मोडले होते. या मालिकेतील मुख्य नायिका अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभावळकर हिच्यावर जितकं प्रेक्षकांनी प्रेम केलं तितकंच या मालिकेतील सर्वच कलाकारांना प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं, विशेष करून खलनायिकांना. तर आई कुठे काय करते या मालिकेतील खलनायिका संजना चांगलीच गाजली. आता संजना म्हणजे अभिनेत्री रूपाली भोसले पुन्हा एकदा लवकरच छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. याबाबत स्वतः रुपालीने खुलासा केला आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेत पहिल्यांदा संजनाची भूमिका अभिनेत्री दीपाली पानसरेने साकारली होती, पण तिने ही मालिका काही कारणास्तव सोडल्यानंतर या मालिकेत संजनाची भूमिका रूपाली भोसले साकारताना दिसली. रुपालीने सुद्धा या भूमिकेला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. तर रुपाली भोसलेने संजना ही खलनायिकी भूमिका उत्कृष्टरित्या साकारली होती, त्यासाठी तिला उत्कृष्ट खलनायिकेचा पुरस्कार सुद्धा मिळाला. आता हीच खलनायिका लवकरच छोट्या पडद्यावर पुनरागमन करण्यास सज्ज झाली आहे. तर लोकमत फिल्मी या वृत्तवाहिनीशी संवाद साधताना रूपाली भोसले म्हणाली की ती लवकरच नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. यावेळी रुपालीला विचारलं, पुन्हा एकदा कमबॅक करायचा विचार आहे का? यावर रुपाली म्हणाली, लवकरच, कारण मलाही जास्त वेळ वाट बघायची नाहीये, त्यामुळे मी लवकरच तुमच्या भेटीला येत आहे. पुढे रुपालीला विचारण्यात आलं की पुन्हा खलनायकी भूमिका साकारणार की वेगळं काही करायचं आहे? यावर अभिनेत्री म्हणाली, जे येईल ते करणार, तसं काही नाही की हेच करायचे किंवा तेच करायचं. जर निगेटिव्हसाठी विचारण्यात आलं तर माझ्यासाठी ते आव्हानात्मक असेलच, कारण एक निगेटिव्ह भूमिका मी साकारली आहे. संजनाची भूमिका मला आता यावेळी ब्लर करायची आहे, त्यासाठी नवीन काहीतरी चॅलेंजिंग करायला नक्कीच आवडेल. दरम्यान येत्या काही काळात स्टार प्रवाहावर 2 नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याच्यामध्ये संजना हे पात्र साकारणारी रूपाली भोसले दिसेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर रुपाली भोसलेला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर तुम्हाला पाहायला आवडेल का, विशेष करून स्टार प्रवाहावर पाहायला आवडेल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.